त्याला काय माहिती मी डोंगरमधनं आणलाय ते. कसं आहे त्याचं ह्या बाबतीत सेन्स गाड्या.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. दोन Chhupe Rustam माझ्यासोबत आहेत आणि अभिनेता हृषिकेश जोशी, प्रियदर्शन जाधव आपल्यासोबत आहेत. आणि हे Chhupe Rustam म्हणजे खऱ्या आयुष्यात पण म्हणावं लागेल यांना, कारण अभिनय, दिग्दर्शन, लेखन आणि आणखीन कोणत्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या बाकी आहेत. <laughs>
तो माझा सिनेमा प्रोड्यूस करणार आहे, हे एक्सप्लोअर करायचं.
आणि म्हणजे हा आता मालक झालेला आहे स्टुडिओचा, तो आता मेकर झालेला आहे आणि व्यवसाय म्हणजे ऑन्टरप्रेनर झालेला आहे तो. त्यानं केलं की हे आता ह्याच्यापेक्षा आम्ही प्रोजेक्ट मॅनेज करणे, मोड बांधून देणे, असे व्यवसायातले खूप वेगवेगळे आम्ही कामं करतो आहे आता. बघतोय म्हणजे अजून काय काय करता येऊ शकतं ते.
पण
पण तुम्ही दोघं एकत्र येणार म्हटलं की मग ती उत्सुकता असते की काहीतरी खुमासदार की काहीतरी गंमत येणार आहे आम्हाला.
हा, म्हणजे मला आम्ही एकत्र नाटकात काम केलं आहे, सायकलसारख्या सिनेमात काम केलं आहे, घडले बिघडलेचे असंख्य एपिसोड्स केलेत, परेश मोकाशीच्या एकांकिकेत काम केले. हे जरी असलं तरी काय आहे की नवं नाटक, नवी स्क्रिप्ट आणि नवा चॅलेंज म्हटलं की तुम्हाला त्या बॅगेजचा काही उपयोग नसतो. खरं सांगायचं तर, अरे आपण ते काम केले म्हणजे हे सहज करू रे, असं अजिबात नसतं. एवढा त्याच्यातला प्लस पॉईंट एवढाच असतो की आपण एकमेकांना ओळखत असतो आणि कोण कसं काम करतं किंवा कोण कशा पद्धतीने काम करू शकेल आणि हेल्दीली काम कसं होईल आणि होणारच ह्याची गॅरंटी असते. पण अल्टिमेटली चॅलेंज म्हणून नवीनच आहे त्याला.
पण इतक्या वर्षांची मैत्री, सोबत केलेलं काम, याचा या नाटकासाठी किती फायदा होतोय?
निश्चितच फायदा होतो ना. माहिती असतो नट कसा काम करतो, किती शिस्तबद्ध आहे, किंवा माझ्यामुळे त्याला काय ॲडजस्ट करावं लागणार, त्याच्यामुळे मला काय ॲडजस्ट करावं लागणार आहे. बऱ्याच गोष्टी सांगाव्या लागत नाहीत, असं मैत्रीच होतं, कारण खूप कामं सुरू असतात ना. मी त्याला काल म्हटलं की माझं अरे मला असं शूट आहे आणि मला जावं लागणार, ओके ओके नो प्रॉब्लेम. त्याचं वाईज वर्सा खूप होतो. प्रयोगांच्या ॲडजस्टमेंट्स. नाटक ही अशी गोष्ट आहे ना, तुमची वैयक्तिक आयुष्यातली मैत्री स्टेजवर दिसत असते तेव्हा प्रोजेक्ट होण्यासाठी त्या मैत्रीचा वापर व्हायला लागतो, होणं गरजेचं आहे. ते जेव्हा होतं ना तेव्हा प्रोजेक्ट यशस्वी होतोच होतो. आणि ते असं होतंच ना की तुम्ही मित्रावर प्रेम करत असता, तुम्हाला ती मैत्री आनंददायी असते आणि मग काम करण्याची मजा असते. उलट असं असतं की नवीन स्क्रिप्ट आहे ना, ह्याच्यात आता नवीन काय करता येणार आहे.
म्हणजे ह्या नाटकात मी खरं तर तो अनुभव ह्याच्याबरोबरही शेअर केला. अनुभव म्हणजे अनुभव म्हणता येणार नाही, पण हा तालीम करत होता आणि मी तालीम बघत होतो आणि तालीम बघताना मला असं वाटत होतं की नाही, हे बरोबर नाही होतं आहे, मी असतो तर मी हे असं केलं असतं, असं माझ्या डोक्यात सगळं सुरू होतं. आणि मी या मतापर्यंत आलो होतो की मला जे वाटतं तेच करेक्ट आहे, हे असं नाही झालं पाहिजे. पण एक 2-3 दिवस मी तालमीला येऊ शकलो नाही आणि त्यानंतर पुन्हा मी जेव्हा प्रसंग पाहिला तेव्हा मला असं जाणवलं की नाही, मी कदाचित चुकीच्या दिशेने जात होतो. जे तो आत्ता करतोय, म्हणजे हृषिकेश जे रंगमंचावर तिकडे तालमीत जे करत होता ते करेक्ट होतं आणि माझ्या थिंकिंगमध्ये एक थोडासा विनोदाकडे जाणारा हव्यास होता आणि तो हव्यास त्याच्या त्याच्या कामात तो हव्यास नव्हता. म्हणजे मी बघत होतो अजून ह्यात काय करता येईल, ते काय करता येईल, तर तसं. आणि मग मला हळूहळू जाणवू लागलं हे ते नाटक नाही आहे किंवा ही ती पद्धत नाही आहे. एकच पद्धत जी जो जो चष्मा मी शांतेच्या कार्ट्याला वापरायचो किंवा दुसऱ्या कुठल्या तरी नाटकाला वापरायचो, तो चष्मा इथे उपयोगाचा नाही, इकडे वेगळा चष्मा घालावा लागणार.
बरोबर.
ते जेव्हा मला रिअलाईज झालं तेव्हा मग मी आता या नाटकात कसं काम करायला पाहिजे ह्याची माझी माझी मी पद्धत ठरवू लागलो. So thanks to him. <laughs>
केवढं कौतुक.
नाही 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 नाही, हे मी पहिल्यांदाच ऐकतोय हे.
<laughs>
पण मला ना म्हणजे सहकलाकार कुणीही असतो, मित्र असू दे किंवा नसू दे, ते बघायला आणि अनुभवायला फार आवडतं. एखादा नट प्रिपेअर कसं करतो,
हो.
खरंय.
त्याची त्याची तयारी कशी करतो, मला फार आवडतं. कोणी दिग्दर्शकही किंवा सर्व कलाकार ते काय नक्की करतात, रोज इम्प्रूव्ह कसे होतात. आत्ता आमच्या याच्यात कृष्णा राजशेखर काम करते आहे. पहिल्या दिवसाच्या तालमीमध्ये दुसऱ्या दिवशीच्या तालमीमध्ये इतका फरक की मला ते फार की यस, नट त्याचा त्याचा जो काय विचार करतोय, कसं करतो आहे.
हो.
मग आमच्या इवन मयुराचं काम तालमी सुरू झाल्यापासून शेवट आता येईपर्यंत इम्प्रूव्हमेंट कशामुळे इम्प्रूव्ह करत असतो, तो काय करतो, किती टॅक्टिस वापरतो किंवा काय. मी याचंही एकही क्षण असं तो शांत किंवा ठरले तसंच करू वगैरे हे पिंडच नाही आहे. नटाला कंटाळा येत असतो की काल जसं केलं तसंच आज काय करण्यात माझ्या आहे, आज जरा वेगळं करून बघू. त्याला अवकाशाचं भान अप्रतिम आहे. तो जो सेन्स असतो ना, तो काय तो कुठून शिकून बिकून अभ्यास करून वाचन करून नाही येत, तो ॲक्च्युली असायला लागतो तुमच्याकडे. आणि ते मी नुसती मैत्री तशा अर्थाचं नाही आहे, ते स्टेजवर पण आम्हाला कळत असतं की नाटकाचा पेस जरा जरा वाढवायचा आहे, जरा कमी करायचा आहे, किंवा हे ते तिथं जे विंगेज जे असतं तसं आम्ही स्टेजवर सुद्धा तो तो क्षण अनुभवतो, आम्हाला ते नजरेतनं कळतं बरोबर. आणि ॲक्च्युली तसं तुम्ही बघितलं तेव्हा असं झालं की वाक्य तो क्यू आला नव्हता पण कळलंही नाही.
बरोबर, कळलंही नाही.
आणि तेव्हा त्याच्यानंतर त्याला लक्षात आली की अच्छा हां इथे हे होतं, ओके फर्स्ट क्लास.
ठीक आहे.
आता तर असं असतं ना की म्हणजे माझ्याबरोबरचा नट कम्फर्टेबल असताना एक जनरल टेंडन्सी असते की ह्याची वाट लावतो आणि माझंच उत्तम करून घेतो किंवा ह्याला कसं पेचात टाकता येईल. ॲक्च्युली आमच्याकडं असं काय नाही आहे की बाबा
पण या मैत्रीमुळे जो कामातला ईज तो जो जाणवतोय ना, ते खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं तुम्ही काम, हां, तेच काम करता करता ती प्रोसेस आणि विविध पैलू एकमेकांचे कसे उलगडत गेलेले आहेत आणि ते मैत्रीतसुद्धा आणि प्रोफेशनल तुमच्या ह्याच्यातही.
नाही, आम्ही एन्जॉयच करतो खूप, आम्हाला फार मजा येते. आणि ती मर्यादा असते ना मैत्रीची, ती तुमची एक माहिती असली ना, असंही नाही आहे की क्रॉस झाल्यानंतर काय होणार आहे,
हां.
बरोबर बरोबर.
पण ती स्पेस देणं घेणं जे असतं ते इक्वल झालं, अप्रतिम राहतं ते. आणि ॲक्च्युली आम्ही खूप एन्जॉय करतो, कुठलीही स्पेस असू दे. आमची सुरुवात हसल्याशिवाय होतच नाही. मी ज्या पद्धतीनं बोलतो त्याच्यावर तो अजूनही हसतो मला.
एक दोन ठिकाणी नाटकात असे पॉईंट आहेत की ज्या पद्धतीने तो बोलतो मी खरंच बघत नाही, म्हणजे मी चक्क अवॉइड करतो ऋषिकेशला, कारण मला येतं हसू, मला फार रेअरली येतं हसू, तसं हसत नाही मी स्टेजवर, पण जर एकदा आलं तर मग ते खूप काळ टिकतं माझं, मग मी तिकडे जरा गडबडून जातो, मग जरा गोंधळ होतो मग.
पण आम्ही तिथे बसून हसत होतो कारण तुमची तुफान एनर्जी आणि म्हणजे या नाटकाची छोटीशी झलक जी आहे आम्हाला तालमीच्या निमित्तानं बघायला मिळालेली आहे. खूप छान वाटतंय, उत्सुकता आहे या नाटकाची. पण ज्या पद्धतीने आम्ही बघतोय की या नाटकातही तुम्ही मित्र आहात, एकमेकांना सांभाळून घेताय, तर तुमच्या मैत्रीमध्ये असं झालंय का? एकमेकांना सांभाळून
हो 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 हो, झाले सगळ्यांच्या मैत्रीत असं होतं.
सारखंच असतं, मिनटा मिनटाला असतं ते.
<laughs>
आत्तासुद्धा इथं उतरताना एकत्र कसं कोण जाणार आहे इथपासून सुरू होईल आता ते, की म्हणून खायला काढलं मी त्याला हक्कानं. मैत्रीत म्हणजे काय, एकमेकांच्या वेळा आणि ठिकाण आणि मुख्य म्हणजे कुठल्या गोष्टी मी त्याला विचारायच्या नाही आहेत आणि
बरं, असंही आहे का? <laughs>
त्याच्यातच असतं की नाही आहे हे एकदा कळलं की
काय बोलायचं नाही याच्यातच सगळं टिकलेलं आहे. हा.
ग्रेट.
टिकतं ते. आणि ते तर शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले.
पलीकडे.
आणि त्याचं अंडरस्टँडिंग असतं ते की मैत्री म्हणून एक नातं असतं, एक नट म्हणून एक वेगळं नातं असतं. मग ते आपल्याला मान्य करायला पाहिजे. म्हणजे मला माहिती आहे की अनेक वेगवेगळ्या माध्यमामध्ये त्याचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे, त्याचं स्किल वेगळ्या पद्धतीचं उत्तम आहे, माझ्यापेक्षा अनेक गोष्टी अमुक एका पद्धती हा फारच भारी करतो. तुम्ही ते मान्य तुम्ही म्हणजे मित्र असता तेव्हा तुम्ही करता किंवा मित्र असता करायला पाहिजे. मग ते मुख्य म्हणजे असूया नसणे, असूया नाही, नटाकडं असतेच ती. ती असूया का नसते माहिती आहे? नसण्याचं कारण काय आहे? माझ्याकडं काही असं असू शकतं की जे त्याच्याकडं नाही आणि त्याच्याकडं असं काही आहे जे मी करू शकणार नाही आहे. मग जेव्हा असं की अरे त्याचं भारीच होते, याचा अर्थ माझं काही नुकसान नाही होणार आहे, मी कदाचित वेगळ्या वाय विषयामध्ये माझं उत्तम चालणारच आहे, तेव्हा रिस्पेक्ट होतो. नाही तर काय होतं तुम्हाला ते याचं उलट आपल्या बरोबरीच्या माणसाकडे ह्या चार वेगळ्या गोष्टी फार भारी आहेत राव, ह्याचा जो मला होतो, मला भयंकर आनंद होतो. मी मोठ्याने शिट्ट्या वाजवतो, टाळ्या वाजवतो, फोन करून कौतुक करतो आणि इतक्या पद्धतीची कामं यानं केलेली आहेत. गप्प बसायचं नाही. तो अनेकदा गुडघ्यावर आपटतोही, तोंडावरही पडतो, पण त्याचं त्याला ते बरोबर ते करून बघणं जे आहे त्याला ते बरोबर लक्षात येतं काय ते. ही जी मर्यादा असते ना, माणूस म्हणून, मित्र म्हणून, नट म्हणून, ती अनसेट असते. त्यात काय असं नसतं हे ॲग्रीमेंट, तू असं बोलू नकोस किंवा असं वागायचं, असं काही नाही.
बरोबर.
ते कळतं, ते मैत्रीत उत्तम राहतं ते.
दिली तरी पाळू असं काही नाही ॲग्रीमेंट. <laughs>
पण हे तुमचं कॉम्बिनेशन या नाटकाच्या निमित्ताने आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जशा तालमीमध्ये आम्ही हसलो आहे पोट धरून, तसंच प्रेक्षक जे आहेत ते हसतील आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या नाटकासाठी.
Thank you thank you thank you thank you thank you thank you.
धन्यवाद, धन्यवाद. नाटक बघायला जरूर या.
ये, नक्की ये, नक्की ये.